परंतु 40 मिनिटं झाली गाड्या खाली पोचून. एवढा वेळ का लागतोय बापू? गाड्या सोडा बापू,
सोडा गाड्या. अय पुढे गेलेले पांढरा टी शर्ट, होय काळा टी शर्ट पुढे गेले, येणार माग.
सकाळपासून सुंदर असं झेंडा पंचाचं काम करतायत राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हच्या माध्यमातून जवळजवळ 14 देशामध्ये पाहायला मिळतंय. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं साऊंड सिस्टीम गुरव मंडप चोराडे यांच्या माध्यमातून आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि प्रेक्षक वर्गांना सुखरूप उभा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. त्यांचंही मनापासून धन्यवाद आहे. त्याचबरोबर सकाळपासून नंबर डेकर म्हणून आबा कदम सदाशिवगड यांचंही मनापासून धन्यवाद आहे. सुंदर असं सकाळपासून शिस्तबद्ध पारदर्शक मैदान पाहायला मिळालं. सेमीला सुरुवात झाली.
गाड्या सुटल्या. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केल्या मैदानातील सेमी एक पोथोय.
एक बाद झाला, तिघात लढत चढ. कोण होतं या ठिकाणी फायनलला पात्र?
इकडे आळ्याल मायणी.
रुद्र आणि शंभू दोघात काटा कीर लढत.
मायणीचा शंभू.
अय गाड्या सोडा गेले.